नमस्कार यूट्यूब फॅमिली, महाराष्ट्राचे कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या आशीर्वादाने मी माझ्या नवीन व्हिडिओमध्ये सुरुवात करते. आज तुम्हाला सांगणार आहे की गावाकडचे लोक पण शिकून पुण्यामध्ये मोठ्या मोठ्या सिटीमध्ये काम करू शकतात. असं नाही आहे की प्रत्येक सिटीमध्ये असलेले लोक की पुढे येतात आणि काम करू शकतात आणि त्यांना इंग्लिश परफेक्ट येतो, असं काही नाही आहे. जेवढं तुम्ही शिकाल तेवढं तुम्हाला म्हणजे जेवढं तुम्हाला एक्सपिरियन्स हा महत्त्वाचा असतो म्हणतात. असं काही की कामात एक्सपिरियन्स नाही आहे, तसं काही नाही आहे. जेवढं तुम्हाला बुद्धीचा जास्त वापर करता तेवढं तुम्ही पुढे येणार. चला तर पाहूया माझं पूर्ण शिक्षणाचं जर्नी. तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर नक्की शेअर करा, कारण एक म्हणजे गरीबातली मुलगी पुढं आली आणि आता ती काम करत आहे. हा व्हिडिओ त्या उद्देशानेच आहे. चला तर मी सांगते. माझं शिक्षण झालंय सोलापूर, महाराष्ट्र राज्य, जिल्हा सोलापूर, तिथं मी शिक्षण घेते आणि माझं शिक्षण झालं तर सोलापूरमध्ये, डिग्री पण तिथंच कंप्लीट झालंय. चला तर तुम्हाला सांगते, मी तर एक तर मिडल क्लासमधली मुलगी आहे. माझ्या वडिलांना आम्ही तिघं बहिणीच आहे, म्हणजे तिघं मुलीच आहे, आम्ही तिघं बहिणीच आहे. माझ्या पप्पाला आम्ही तिघं मुलगी आणि माझ्या काकाला आम्ही तिघं मुलं आहेत. आणि आमच्या पूर्ण जॉईंट फॅमिलीमध्ये म्हणजे मी एकटीच, माझ्या पप्पा आणि माझ्या काकामध्ये मी एकटीच जास्त शिक्षण घेतले. आमच्यात बहीण भाऊ वगैरे कोणी जास्त शिकलेल्या नाही आहेत. आहेत 12वी झालेल्या आहेत आणि माझी एकटी बहीण आहे, डिग्री तिचं पण झालेलं आहे, पण माझ्या एवढं जास्त ती आता काम पण करते. चला तर तुम्हाला सांगते. बघा, मी मराठी मीडियममधले आहे. पहिली वगैरे मी मराठी मीडियममध्ये शिकलेले आहे. माझ्या शाळेचं नाव आहे राजराजेश्वरी बालक मंदिर प्राथमिक शाळा आणि तिचं म्हणजे सोलापूरमध्ये घराजवळच आहे. माझी पहिली बालवाडी वगैरे मी तिथंच केले. मग दुसरीला वगैरे माझी मैत्रिणी झाली भाग्यश्री म्हणणारी. मला 10वीपर्यंत लिहिता वाचता येत नव्हतं. आत्ता पण 12वी नंतरही मला लिहिता वाचता येत नव्हतं. हे खरं सत्य आहे. तुम्हाला खोटं वाटलं तरी तुम्ही टेस्ट करू शकता, माझं मराठी लिहिता वाचता येत नाही. आणि मी म्हणजे पहिलीपासूनच माझी मैत्रिणी होती भाग्यश्री म्हणणारी, तिला चोकोली म्हणत होते. तिचं अजून ती आहे का नाही आहे, ती तिचं आज म्हणजे सोडून गेल्यापासून तिचं मला हेच नाही, ती कसं सोडून गेली ते पण तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे माझं 10वी म्हणजे 9वीपर्यंत ती सोबत होती आणि टेस्टला वगैरे म्हणजे म्हणजे पहिली सातवीला वगैरे म्हणजे ढकलपास असतो 6वी 7वी 8वीपर्यंत. ज्यावेळी मी 9वीला आले, म्हणजे 9वीला आले आणि पप्पाला हट्ट करत होते की मला नवीन पुस्तक पाहिजे, नवीन बॅग पाहिजे, नवीन कंपास पाहिजे, नवीन पेन्सिल पाहिजे. माझ्या मोठी बहिणीला आणलेल्या प्रत्येक गोष्ट मी घेत होते आणि ती पण व्हिडिओ बघते आणि ती खूप हसणार, कारण तिचे जे वस्तू मला आवडत होते मी ते वस्तू घेत होते. तरी मी शिक्षणामध्ये ढगळं काही येत नव्हतं. फक्त बॅग भरून जायचं, शाळामध्ये ठेवायचं, शाळामध्ये सर्वांना दाखवायची नवीन पेन्सिल, नवीन पेन, नवीन बॅग, एवढंच करत होते. शाळामध्ये काही शिकत नव्हते आणि घरी बॅग आणून फेकत होते, उगं हिंडत होते. हेच केले मी 8वी 9वी पर्यंत. ज्यावेळी 9वीला नववीला टेस्ट असतात, कारण नववी जर आपलं फिक्स असेल तर दहावीमध्ये पाठवतात, नाही तर पाठवत नाहीत प्राथमिक शाळेमध्ये पण. मग मी नववीला काय करत होते, आमचे सर आठवड्याला एकदा टेस्ट घेत होते मराठी धड्यावरती, 2 धडे शिकवले की 2 धड्यावरती आपल्याला टेस्ट घेत होते. मग मला तेव्हा काय करत होते, 2-3 टेस्टमध्ये मी बघून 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 लिहित होते, तरी मला काही समजत नव्हतं. मग ती भाग्यश्री माझ्या बाजूलाच बसत होती. आमचे 5 फ्रेंड सर्कल होते नववीपर्यंत, त्यांच्यामध्ये माझी भाग्यश्री क्लोज फ्रेंड, त्यानंतर श्रीदेवी म्हणणारी, त्यानंतर धनलक्ष्मी, त्यानंतर अस्मिता आणि मी, असे 5 फ्रेंड सर्कल होते. त्यानंतर मी म्हणजे टेस्टला वगैरे बसत होते, हे तिघं मागं बसत होते लास्ट बेंचला आणि भाग्यश्री मी जवळ बसत होते. मग त्यांनी तर पास होत होते तिघं मिळून. मग लास्टला काही तेवढं चेकिंग नव्हते, तरी पण त्यांनी अभ्यास करून येत होते. मग मला अभ्यास काही जमत नव्हता, मी ह्याच्या बाजूलाच बघून लिहित होते. मग बघून लिहिताना पण ती चांगलंच लिहित होती, अक्षर वगैरे समजत होते. मग बघून लिहित होते. मग त्या टेस्टला असं होतं की कंडिशन 8-10 मार्काला पासिंग होतं, 15-20 मार्काचं टेस्ट होतं वाटतं, 10 मार्काला पासिंग होतं. मग माझी मैत्रीण बघत होती, ती म्हणत होती तू या टेस्टमध्ये पास हो, नाही तर सर खूप मारणार, मग ते मारणार, कारण ते कांबळे सर मराठीला होते. मग ते सर म्हणत होते टेस्टला पास कंपल्सरी व्हायचं 10 मार्काला. मग मी बघून लिहिले, मग टेस्ट दिले, पेपर वगैरे पट्टी रेषा वगैरे मारून दिले. मग दुसऱ्या दिवशी रिझल्ट लागला आणि प्रत्येक मैत्रिणी पास झाले, 5 चौघ जण, मी एकटी नापास. मला पडले होते 6 मार्क का 7 मार्क पडले होते, लक्षात आहे मला, 7 मार्क पडले होते. मग मी नापास झाले. ज्यांनी ज्यांनी टेस्टमध्ये कमी मार्क पडले त्यांनी उभा राहा म्हणले. मुलीमध्ये आम्ही तिघं चौघच होते आणि मुलामध्ये जास्त होते. मग मला सर म्हणलं गायकवाड कंपल्सरी नापास होणार हे माहितीच होतं म्हणणार, माझं सर नेम गायकवाड आहे. मग त्यावेळी माझी मैत्रीण म्हणत होती तू बघून पण का चांगलं लिहिली नाही या, कसं का तू नापास झाली. मग त्यावेळी मला सर आले, मग प्रत्येकानं पुढं बोलून इथं मारले होते सर, इथंच खरं इथंच मारले होते. मग त्यावेळी मला मारल्या मारल्या इथं पूर्ण असं फोड उठल्यासारखं एकदम गाठ झाल्यासारखं फुगलं होतं, पूर्ण बोट सर्व फुगलं होतं. दुसऱ्या दिवशी फुगलं होतं, मी ज्या दिवशी गेले त्या दिवशी फुगलं नाही. मग घरी जाताना 5 वाजता शाळा सुटल्यावर हे पूर्ण फुगलं होतं. मग मला नापास झाले. हे का सांगत आहे ह्याच्यावरूनच मी म्हणजे पुढं कसं सुधारले हे तुम्हाला सांगणार आहे. मग इथं मारले सर, आता प्रत्येकानं इथंच मारत होते. मग मारल्यावर मला लागलं, मग मी घरी निघाले 5 वाजता. मग आम्ही दोघं सोबतच जात होते, ते मैत्रिणी मधलंच जात होते, त्यांनी पण म्हणत होते तू बघून लिहून कसं का नापास झाली. मग रडत रडत घरी गेले. मग माझं बघून ज्यावेळी मला मारले ती भाग्यश्री पण रडली माझ्यासाठी. माझ्या मम्मीकडे येत होती ना, मग मम्मीला म्हणत होती नाही पिंकीला लई मारलं, मग ती रडत होती माझ्या मम्मी समोर. मग माझं मी रडत होती मला लागलंय म्हणून, ती कशाला रडली मला माहितीच नाही. मग ती रडल्यावर मला माझी मम्मी म्हणली तुझी मैत्रीण तुझ्यासाठी रडली, तू नापास झाली म्हणून. मग त्यावेळी आपल्याला तेवढं कुठं भावना कळतात. मग त्या मम्मी सांगितल्यावर मला कळालं की माझ्यासाठी माझी मैत्रिणी रडली.
अक्षरशः त्यावेळी मी खूप रडले की हा बाबा, माझ्यासाठी माझी मैत्रीण रडली असेल तर काहीतर कारण असेल. मग ती रडली, गळ्यात घालून रडली एकदमच, तुझा हात फुगलोय, हात खूपच फुगलो होतो त्यावेळी, मला जोरातच मारले होते. मग रडले. मग त्यानंतर ती म्हणली, नाही आता तू याच्या पुढे अभ्यास करत जा, तुला मी मराठी लिहायचं वाचायचं शिकवते. मग ती दररोज शुद्ध लेखन लिहिताना मला न बघता वाचायला सांगत होती, म्हणजे न बघता लिहायला. आता गायकवाड कसं लिहायचं ती सांगत होती, गायकवाड, कमळ, फूल, फळांचे नावं सांगत होती. घरी मला अभ्यास होत होती. मग थोडंफार मला समजत होतं त्यावेळी. मग असं न करून मी दहावीला आले. ज्यावेळी मी दहावीला आले ती दुसऱ्या शाळेमध्ये शिफ्टिंग झाली. मग त्यावेळी मी खूप रडले, कारण जवळची मैत्रिणी गेली की खूप रडले. माझी 3 मैत्रिणी अगोदर होतेच, मग ही.